मामाच्या गावी पोहायला गेलेल्या 9 वर्षीय चिमुकल्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू, तर 7 वर्षीय चिमुकल्याची मृत्यूशी झुंज. मामाच्या गावी गेल्यानंतर पोहायला गेलेल्या एका 9 वर्षीय शाळकरी चिमुकल्याचा ओढ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना उघडकीस आली आहे. तर त्याचे बरोबरच पोहायला गेलेला 7 वर्षीय चिमुकला सध्या मृत्यूशी झुंज देत आहे. त्यास यवतमाळ येथे रेफर करण्यात आले आहे. मिळालेली प्राथमिक माहिती अशी की प्रदीप एकनाथ कुरकुटे, वय 9 वर्ष, राहणार पार्वतीनगर पुसद, हा त्याचे कुटुंबाबरोबर पुसद तालुक्यातीलच जुने नाव पांगरवाडी, जे आता बदलून शिवाजीनगर झालेले आहे, त्या ठिकाणी 2 ते 3 दिवस अगोदर गेले. आज दिनांक 27 जून 2025 रोजीच्या दुपारच्या सुमारास प्रदीप एकनाथ कुरकुटे हा त्याचे मामाचा मुलगा नामे पृथ्वीराज विठ्ठल रणमले, वय अंदाजे 7 वर्ष, राहणार शिवाजीनगर पुसद, याचेबरोबर गावापासून अंदाजे 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या ओढ्यामध्ये हे दोघे काही अन्य मुलांबरोबर पोहायला गेले. 1 ते 2 दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे गावातील ओढ्याची पातळी वाढलेली होती. दरम्यान प्रदीप आणि पृथ्वीराज या चिमुकल्यांनी ओढ्याच्या बांधावरून पाण्यात उडी मारली आणि वाढलेल्या पाण्याच्या पातळीमुळे दोघेही समोर ढकलून आतमध्ये खेचले गेले. हे दृश्य सोबत आलेल्या मुलांनी बघितले असता त्यांनी आरडाओरड केली. आरडाओरड ऐकून तात्काळ गावकरी त्या ठिकाणी उपस्थित झाले व प्रदीप आणि पृथ्वीराज यांचा शोध घेऊ लागले. काही वेळेच्या अंतराने प्रदीप एकनाथ कुरकुटे, वय 9 वर्ष, हा सापडला, परंतु मरण पावलेल्या अवस्थेमध्ये आणि सोबत असलेला पृथ्वीराज विठ्ठल रणमले, वय 7 वर्ष, हा काही अंतरावर बेशुद्ध अवस्थेमध्ये आढळून आला. दोघांना तात्काळ पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले. प्रदीप यास पोस्टमार्टमकरिता नेण्यात आले असून पृथ्वीराज याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यास यवतमाळ येथे रेफर करण्यात आले आहे. मिळालेली माहिती ही प्राथमिक स्वरूपाची असून विश्वसनीय माहिती लवकरच चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.